आज मी आमच्या पारंपरिक आगरी पद्धतीने बनवलेल्या बकऱ्याच्या मुंडीचं झणझणीत असं कालवण करणार आहे. चला तर मग कधी न खाल्ली असेल अशी चविष्ट झणझणीत अशी बकऱ्याच्या मुंडीच्या रेसिपीला लगेचच सुरुवात करूया. नमस्कार मंडळी, मी कृतिका पाटील तुम्हा सर्वांचे कृतिकाज रेसिपीमध्ये मनापासून स्वागत करत आहे. इथे मी बकऱ्याची मुंडी भाजून घेतलेली आहे. बकऱ्याची मुंडी कापायच्या अगोदर ती भाजून घेतली की त्याचा रस्सा जास्त चविष्ट बनतो. इथे मी एक बकऱ्याची मुंडी घेतलेली आहे, साधारण ती एक ते सव्वा किलो पर्यंत असेल. यातील भेजा मी वेगळा ठेवलेला आहे, त्याचा मी भेजा फ्राय करणार आहे. सोबतच मी इथे चरबी सुद्धा विकत घेतलेली आहे मटणाची, त्यामुळे रस्सा छान तर्रीदार असा होतो. त्यानंतर ही मुंडी मी दोन ते तीन वेळा स्वच्छ पाण्याने धुवून घेतलेली आहे. मुंडी बनवण्यासाठी इथे मी अशा प्रकारे एक मोठी हंडी घेतलेली आहे. ती तापल्यावर त्यात आता मी चार मोठे चमचे तेल घातलेले आहे. तेल तापल्यानंतर त्यात आता मी खडे मसाले ऍड करणार आहे. खडे मसाल्यात मी इथे तेजपत्ता, दालचिनी आणि स्टार फूल, दोन तीन लवंग व काळी मिरी चार पाच असं घेतलेलं आहे. ते तेलात छान खमंग झाल्यावरती आता इथे मी बारा ते पंधरा लसणाच्या पाकळ्या ठेचून घेतलेल्या आहेत, त्या तेलात घालायच्या आहेत. लसूण छान खरपूस झाल्यावर एक छोटा कांदा बारीक चिरून घेतलेला आहे, तो मी तेलात घालत आहे. कांदा छान मऊ होईपर्यंत आपल्याला मस्तपैकी तेलावरती परतून घ्यायचा आहे. कांदा मऊ झाल्यानंतर त्यात आता एक मोठा चमचा आलं, लसूण आणि मिरची कोथिंबीरची एकत्र अशी वाटलेली पेस्ट घालायची आहे. ती सुद्धा तेलात छान परतून घ्यायची आहे. त्याचा कच्चपणा निघेपर्यंत आपल्याला ती छान तेलात परतायची आहे. त्यानंतर एक चमचा हळद घातलेली आहे. सोबतच चार मोठे चमचे आपला आगरी स्पेशल घरगुती मसाला घालायचा आहे. काय खमंग असा सुवास सुटलेला आहे आपल्या फोडणीचा, मस्तच मस्त सर्व मसाले आपल्या तेलात परतून घ्यायचे आहेत. बघा कलर सुद्धा अप्रतिम आलेला आहे फोडणीला. त्यानंतर ही चरबी आपली तेलात घालायची आहे. सोबतच आपल्याला ही मुंडी सुद्धा घालायची आहे. चरबी थोडीशी तेलावर परतली ना की त्याचं तेल छान सुटतं आणि तरी खूप छान येते. आता मी मुंडी सुद्धा घालत आहे तेलात.
सर्व मुंडी घालून झाल्यानंतर मस्तपैकी सर्व मसाल्यांसोबत मिक्स करून घ्यायची. त्यानंतर इथे मी एक झाकण घेतलेलं आहे, त्यावर मी पाणी ठेवलेलं आहे आणि एक वाफ काढून घ्यायची आहे आपल्याला. पाणी गरम झाल्यानंतर त्यात ते पाणी थोडं थोडं करून ऍड करायचं आहे. मुंडी शिजायला थोडा जास्त टाइम लागतो. गॅसची फ्लेम आपल्याला मंद ते मध्यम आचेवरच ठेवायची आहे, एकदम फास्ट नाही ठेवायची. आता यात मी चवीनुसार मीठ घालत आहे. जवळजवळ एक ते दीड तास आपल्याला मुंडी शिजायला लागतो, त्यामुळे त्याचा अर्क छान असा उतरतो रश्श्यामध्ये. छान त्याचं स्किन सॉफ्ट होईपर्यंत आपल्याला पूर्णपणे शिजवून घ्यायची आहे. एक वाफ काढल्यानंतर तुम्ही पाहू शकता मस्त असं तर्री आलेली आहे आपल्या मुंडीला आणि मस्तपैकी सुवास सुद्धा सुटलेला आहे. जवळजवळ चाळीस ते पंचेचाळीस मिनिटं होऊन गेलेली आहेत. आपण वाफेवर मुंडी शिजवत आहोत, त्यामुळे आपण आता चेक करून पाहूया ती शिजली आहे का. इथे मी एक पीस घेतलेला आहे. छान मस्त सॉफ्ट अशी मुंडी शिजलेली आहे, तुम्ही पाहू शकता. मुंडी शिजल्यानंतर त्यात आता मी काळं वाटण घालत आहे, म्हणजे सुकं खोबरं भाजून घेतलेलं आहे, त्यानंतर ते त्याची बारीक पूड करून घेतलेली आहे व ती घातलेली आहे. त्यात मस्त मिक्स करून घ्यायचं. अशाच प्रकारे आपल्या मुंडीचा झणझणीत असं तर्रीदार कालवण तयार झालेलं आहे. मस्त भरपूर अशी कोथिंबीर त्यावरती घालायची. तुम्ही पाहू शकता खूप सुंदर आणि चविष्ट असं कालवण बनलेलं आहे. मंडळी, तुम्हाला रेसिपी कशी वाटली नक्की कमेंट करून सांगा. लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि अशाच प्रकारे तुम्ही सुद्धा नक्की करून पहा. आमच्या आगरी पारंपरिक पद्धतीने बनवलेली बकऱ्याच्या मुंडीचा झणझणीत असं कालवण नक्की ट्राय करा. Thank you.